निमशिरगाव आई वृद्धाश्रम येथे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात ध्वजारोहणाचा मान डॉक्टर रियाज अत्तार, जयसिंगपूर यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाच्या प्रारंभी दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून ध्वजाला सलामी देत मानवंदना देण्यात आली. त्यानंतर वृद्धाश्रमातील ज्येष्ठ मान्यवरांना प्रेम व आदराची निशाणी म्हणून जिलेबी वाटप करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांनी जयसिंगपूरतील आश्रमशाळेतील लहान मुलामुलींना जिलेबी वाटप करून आनंद सोहळा अधिक रंगतदार केला. या कार्यक्रमात संजय भोसले, प्राध्यापक गंगाराम सातपुते, विजय धंगेकर यांच्यासह गावातील मान्यवर व नागरिक उपस्थित होते. देशभक्तीपर वातावरणात झालेल्या या सोहळ्यामुळे उपस्थितांच्या मनात देशप्रेमाची नवी ऊर्जा संचारली.
आज आपण 15 ऑगस्ट या दिनानिमित्त आपण एकत्रित जमलेलो आहोत आणि या जो आपला स्वातंत्र्य दिन आहे तो आपण साजरा करण्यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत. या स्वातंत्र्य दिनात येतो की जे आपण जे शिक्षण घेत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या पद्धतीनं आज तुम्ही शिक्षण घेताय आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, भविष्यामध्ये संघटित व्हायचं आहे आणि संघर्ष करायचा आहे. कारण आता आज भारताचं संविधान हे खूप धोक्यात आहे. आपली जी लोकशाही आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी तुम्हाला भविष्यामध्ये संघर्ष करावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला पहिला प्रथम शिक्षण घ्यावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी संघटित होऊन संघर्ष करावा लागणार आहे. तर भावी तुम्हाला वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण टीमकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो शिक्षण घेतो म्हणजे वाघिणीचं दूधच आहे. शिक्षण म्हणजे काय, एक वाघिणीचं दूधच आहे आणि तो पिल्यावर माणूस गुरगुरतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच वाक्य आहे बा. म्हणजे लक्षात ठेवा की शिका आणि संघटित व्हा म्हणजे काय, आपण जर शिक्षण घेतलो तरच आपल्याला बौद्धिक क्षमता आपली वाढते आणि आपण जरा उच्च पातळीवर जाऊन आपण कार्य करू शकतो बघा. मग ते त्यातनं सगळं हे सगळं घडत जाते बघा, एक एक गोष्टी घडत जात असतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे शिक्षण घ्यायला पाहिजेलच, हे सक्तीच आहे प्रत्येकानं. आजकाल बघा कायदे म्हणतो आपण, कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी केलेत बघा, ते आजपर्यंत आपल्याला त्या कायद्यामध्ये बदल देखील करता येत नाही. म्हणजे किती अभ्यास करून ते कायदे तयार केलेत हे आपल्याला याच्यावरून.